पश्चिम घाटात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नवीलतीर्थ जलाशयातून अतिरिक्त पाणी सोडण्यात आल्याने रामदुर्ग तालुक्यात दाखल झालेल्या पाण्याचा त्रास रामदुर्गातील नागरिकांना होत आहे. सौंदत्ती तालुक्यातील नवलतीर्थ जलाशयातून सोडलेल्या अतिरिक्त पाण्यामुळे रामदुर्ग तालुक्याला पूर आला आणि जनजीवन विस्कळीत झाले. बेळगाव जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील मलप्रभा नदीच्या उगमस्थानी सतत मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे मलप्रभा नदीची आवक वाढली आहे. सौंदत्ती तालुक्यातील नवलतीर्थ जलाशय पूर्ण भरला असून जलाशयातून सोळा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे रामदुर्ग शहरातील काही रस्ते आणि खासगी शाळांच्या परिसरात पाणी शिरलं आहे. तसेच बनकर, निंगापूर पेठेतही घरांमध्ये पाणी शिरलं असून ये जा करणंही कठीण झालं आहे. रामदुर्ग तालुक्यातील तुरनूर गावातील एका खासगी शाळेच्या आवारात पाणी शिरल्यानं विद्यार्थी आणि शिक्षक अडकून पडले आहेत. मलप्रभा नदीकाठच्या गावांना पुराचा धोकाही आहे. Rajshekhar Hiremath, K M M Marathi, Belgaum.